गॅस सिलेंडरच्या दरात कपात करत केंद्र सरकारने सर्वसामान्यांना मोठं गिफ्ट दिलंय. तेल विपणन कंपन्यांनी पहाटे 6 वाजता गॅस सिलेंडरचे नवे दर जाहीर केले. त्यानुसार LPG cylinder जवळपास 31 रुपयांनी स्वस्त झालाय. आज पहाटेपासूनच हे नवीन दर लागू करण्यात आले. त्यामुळे महागाईच्या भडक्यात होरपळून निघालेल्या जनतेला दिलासा मिळालाय. प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला तेल कंपन्यांकडून इंधनाचे नवीन दर जारी केले जातात. तर आजपासून जुलै महिना सुरू झाला असून पहिल्याच दिवशी गॅस सिलेंडरच्या दरात कपात करण्यात आली आहे. 19 किलो वजनाचा व्यावसायिक सिलेंडर जवळपास 30 ते 31 रुपयांनी स्वस्त झालाय. त्यामुळे आता मुंबईत व्यावसायिक सिलेंडरची किंमत 1598 रुपये इतकी झाली आहे. तर दिल्लीत व्यावसायिक सिलेंडर 1644 रुपयांना मिळणार आहे. चेन्नईमध्ये व्यावसायिक सिलेंडर 1840 रुपये 50 पैसे ऐवजी 1809 रुपये 50 पैशांना मिळणार आहे. कोलकातामध्ये व्यावसायिक सिलेंडरच्या दरात 31 रुपयांची कपात करण्यात आली आहे. त्यामुळे सिलेंडरचे दर या ठिकाणी 1756 इतके आहे. तर व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात सलग चौथ्या महिन्यात घट झाली आहे. या कालावधीत चारही महानगरांमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडर तब्बल 150 रुपयांनी स्वस्त झालाय. दुसरीकडे घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात कुठलाच बदल करण्यात आला नाहीये. 9 मार्चपासून घरगुती गॅस सिलेंडरचे दर जैसे थेच आहे. Bureau report, news today 24.